महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी व सुधारणा अधिनियम दोन हजार एकवीस अंतर्गत परप्रांतीय नौकेवर काल रात्र अकरा वाजण्याच्या सुमारास कारवाई करण्यात आली. मुणगेच्या समोर अंदाजे नऊ ते दहा सागरी मैलावर म्हणजे अठरा वाव पाण्यावर ही कारवाई करण्यात आली. मत्स्य व्यवसाय विभागाच्या अंमलबजावणी अधिकारी तथा सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी सिंधुदुर्ग श्रीमती तेजस्विता करंगुटकर या नियमित गस्त घालत असताना कर्नाटक राज्याच्या जलधी क्षेत्रासाठी परवाना असलेली श्रीमती वेदवती पुत्रन, उडपी, राज्य कर्नाटक यांची श्री महालक्ष्मी तीन ही नौका महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात मुणगेसमोर अनधिकृतरित्या मासेमारी करताना आढळून आली. सदर नौकेवर एक तांडेल व सहा खलाशी असे एकूण सात सदस्य होते. नौका ताब्यात घेऊन ती सर्जेकोट बंदरात ठेवण्यात आली आहे. यावर आढळलेली अंदाजे तीस ते पस्तीस हजार रुपये किमतीची मासळी लिलावासाठी ठेवण्यात आली असून त्याची कार्यवाही सुरू आहे. ही कारवाई मालवण पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी अमित हरमलकर, सागरी सुरक्षा पर्यवेक्षक मालवण सर्जेकोट तसेच सागरी सुरक्षा रक्षक मालवण देवगड यांच्या सहकार्याने व सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अंमलबजावणी अधिकारी श्रीमती तेजस्विता करंगुटकर यांनी सदर घटनेबाबत प्रतिवेदन दाखल केले असून संबंधित नौकेविषयी सुनावणी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या न्यायालयात ठेवण्यात येणार आहे.